नमस्कार, मी वैशाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप मनापासून मी स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी कृष्ण जन्माष्टमीनिमित्त बनविला जाणारा सुंठवड्याचा प्रसाद कसा बनवायचा हे दाखवणार आहे. चला तर मग आपण त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहू.
तर फ्रेंड्स, सुंठवडा बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे, दोन विलायची घेतलेले आहेत, इथे चार अंजीर त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, इथे वीस ते पंचवीस काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, वीस पंचवीस बदाम घेतलेले आहेत, दोन चमचे साखर, एक एक चमचा इथे सुंठ पावडर घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. तर फ्रेंड्स, सुंठवडा बनवण्यासाठी आपण इथे काजू आणि बदाम पहिल्यांदा तुपामध्ये परतून घेणार आहोत थोडंसं. आणि बदाम परतण्यासाठी आपण त्यावर चमचाभर तूप टाकायचं आहे आणि छान आपल्याला हे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत काजू आणि बदाम. हलकंसं भाजायचं आहे, जास्त पण भाजायचं नाही. तर आता इथे काजू आणि बदाम हलकेसे तुपावर परतून झालेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता याच पॅनमध्ये खोबऱ्याचा किस आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. यावर पण आपल्याला थोडंसं वाटलं तर तूप टाकायचे. तर फ्रेंड्स, इथे खोबरं सुकं छान तुपावर भाजून झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करून घेते. आणि आता हे खोबरं भाजलेलं आणि ड्रायफ्रूट भाजलेले आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, ड्रायफ्रूट आणि भाजलेलं खोबरं आता थंड झालेलं आहे. आता पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामधून मी ड्रायफ्रूट फिरवून घेणार आहे. त्यासोबतच त्याच्यामध्ये मी हे दोन विलायचीचे दाणे टाकून घेणार आहे आणि हे मिक्सरला अगोदर फिरवून घेणार आहे. तर इथे मी काजू आणि बदाम मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्येच आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे.
सोबतच याच्यामध्ये खारीक पावडर टाकायची, साखर टाकायची आणि सुंठ पावडर टाकायची. आणि आता परत हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर फ्रेंड्स, इथे मी सुंठवडा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला सुंठवडा छान बारीक झालेला आहे. आता मी हा सुंठवडा एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि शेवटी ह्याच्यामध्ये मी हे वाटून घेतलेले अंजीर टाकणार आहे. हे मिक्सर मी मिक्सरमध्ये मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेत, कारण एकदम बारीक याचा भुगा होत नाही. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेताना ह्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप आपल्या आवडीनुसार किंवा हवं तसं आपण कमी जास्त टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळं तुपामध्ये एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला हा सुंठवडा आता तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त बनविला जाणारा सुंठवड्याचा प्रसाद जो की श्रीकृष्णाला खूप आवडतो, तो आपला बनवून तयार झालेला आहे. तर सुंठवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीही या जन्माष्टमीला हा सुंठवडा श्रीकृष्णासाठी नक्की बनवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.